महाराष्ट्रामध्ये 2 वर्षापूर्वी 2023 जानेवारी महिन्यामध्ये आपण इथं श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळा अत्यंत जोरात सुसंपन्न केला होता. 2025च्या जानेवारी महिन्यामध्ये आपण इथं हा सोहळा पुन्हा करणार. या कार्यक्रमाकरता खास करून उस्मानाबाद, केज, बीडचे अत्यंत प्रसिद्ध संत समाधान महाराज शर्माजी यांच्या मुखातून आपल्याला हे श्रवण करायला मिळणार आहे. याच दिवशी रोज संध्याकाळी नामसंकीर्तन सोहळा देखील होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून प्रसिद्ध असे, ज्यांच्या तारखाही आपल्याला 2-2 वर्षे मिळत नाही, अशा संतांना आपण बोलवलेलं आहे, निमंत्रण केलेलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती 17 तारखेला जानेवारीला सकाळी ध्वजारोहणाच्या माध्यमातून पहिल्यांदा सुरुवात होणार आहे. ध्वजारोहणाचा कार्यक्रम अत्यंत एक आगळा वेगळा असतो. यामध्ये लोकांना आपण सगळ्या साधू संत महंत सत्पुरुष उद्योजक गरीब श्रीमंत जे कोणी असतील त्या सर्वांना आपण बोलवून याला निमंत्रित केलेलं असतं. या ध्वजारोहणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैदिक ब्राह्मण 11 असणार आहे. या 11 ब्राह्मणांच्या म्हणजे श्रीमुखातून तुम्हाला मंत्रोच्चार ऐकायला मिळणार आहे. मुखोल्लास होणार आहे. जे तिरुपती बालाजीमध्ये होत आहे त्याच्या प्रमाणच इथं हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम असतो. त्यामुळे ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला जवळजवळ असं मला वाटतंय की आपल्या जिल्ह्यातील सगळे आजी माजी खासदार आमदार बरेच सगळे येणार आहेत, सगळे उद्योजक येणार आहेत, आपल्या पंचक्रोशीत असणारे सगळे संत लोक येणार आहेत, सगळ्या जाती धर्माचे संत येणार आहेत. आणि ह्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर तिथंच त्या ठिकाणी पुन्हा एक आरती होत असते. ती आरती अत्यंत बघण्यासारखी असते आणि ती ऐकण्यासारखी पण असते. ती आरती हिंदुत्वाचं अगदी जे नेतृत्व ज्यांनी केलेलं आहे ते आपले संभाजीराव भिडे गुरुजी हे प्रामुख्याने तिथं असणार आहे. त्यांच्या शुभ हस्तेच हा सगळा कार्यक्रम होणार आहे. एकंदरीत हा कार्यक्रम हिंदुत्व असा मुद्दाम आम्ही असं म्हणायला लागलोय की संपूर्ण देशामध्ये सध्या जी क्रांती चालली आहे की सगळ्या समाजाने एकत्र यावं आणि आपल्या या सगळ्या हिंदू धर्माच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना जवळ करावं, ही एक एकमेव भावना त्यामध्ये आहे.
मूळ म्हणजे त्या दिवशीच संध्याकाळी पुन्हा फक्त एक कीर्तन होणार आहे, दुपारी कथा होणार नाही. 17 तारखेला फक्त कीर्तनाचा कार्यक्रम जो होणार आहे तो रात्री 7:30 ते 9:30 असा होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र 8:30 ते 11 श्री राम मंदिर, आपलं राम मंदिराच्या कॉर्नरपासून एक भव्य दिव्य कलश यात्रा निघणार आहे. या कलश यात्रेमध्ये समाधान महाराज शर्मा स्वतः एका रथामध्ये असणार आहेत. आपल्या पंचक्रोशीतले सगळे संत महंत सगळे असणार आहेत. वेगवेगळे म्हणजे हत्ती, घोडे, ऊंट, बँड, लेझिम, महिलांचे कार्यक्रम, पुन्हा झांज अशा वेगवेगळ्या सगळ्या वाद्यांचं तिथं एक आपल्याला दर्शन होणार आहे. हे खूप चांगली तयारी आम्ही आता सगळे करत आहोत. ही कलश यात्रा राम मंदिर चौकातून आपल्या सरळ डायरेक्ट कर्मवीर पुतळा जो आहे तिथून खालच्या रस्त्यानं आपण त्यांना उभं राहणार आहे. त्या रस्त्यानं आणल्यानंतर डायरेक्ट मंडप जवळ ती येणार आहे. माझं आव्हान असं आहे की ह्या एवढ्या मोठ्या आयोजनामध्ये सांगली जिल्ह्यातील नाही, सगळ्या पंचक्रोशीतील सगळे जणच जे जे मंडळ आहेत, सेवाभावी संस्था आहेत, कला, क्रीडा, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक क्षेत्रातले, वैद्यकीय क्षेत्रातले जे कोणी असतील त्यांनी यामध्ये मोठा सहभाग घ्यावा. या शोभायात्रेला जो हिंदुत्वाचे काम करणारे तर सगळे मंडळ यावेच यावे, परंतु इतरही जाती धर्माच्या सर्व लोकांना आम्ही इथं बोलवतोय. आहे त्या मंडपमध्ये देखील आपण विठ्ठल पांडुरंगाची रुक्माईची जी स्थापना करणार आहे ती देखील त्या दिवशीच होणार आहे. पुन्हा राम पंचायत म्हणतो ज्याला राम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमानजी ह्याची देखील तिथं स्थापना होणार आहे, असणार आहे. मी भाविकांना असं विनंती करतो की तुम्ही ते 10-11 दिवस ह्या आपल्या सांगली नगरीची शोभा वाढवण्याकरता देखील, श्रवण करण्याकरता देखील, भक्ती मार्गात येण्याकरता देखील, वेगवेगळ्या कामामध्ये सहभाग घेण्याकरता देखील सर्व भाविकांनी इथे यावं आणि त्याचा आनंद घ्यावा. रोज रात्री 7:30 ते 9:30 रोज कीर्तन होईल, कीर्तनानंतर महाप्रसाद होईल. असं या एकूण 11 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 20 तारखेला रामजन्माचा उत्सव आहे, 22 तारखेला रामविवाहाचा उत्सव आहे आणि 26 तारखेला राम राजाभिषेकचा उत्सव आहे. असे 3 उत्सव या कार्यक्रमामध्ये होणार आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निमंत्रण देणे केलं, ते येणारच आहेत. यात एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना देखील आम्ही येण्याकरता निमंत्रण दिलेलं आहे.
27 तारखेला सकाळी काल्याचं कीर्तन होणार. वारकरी संप्रदायाची दिंडी निघणार, काल्याचं कीर्तन होणार, दिंडीनंतर महाप्रसाद होणार. तो महाप्रसाद जवळजवळ 20 ते 25 हजार लोकांचा असतोय.